इकडे बघा, हा गड बघा.
इथे भरपूरच एका ठिकाणी.
एक नवीन प्रोजेक्ट चालू करतोय मी गावी, आमच्या गावी, आणि तो म्हणजे असणार आहे. नमस्कार मित्रांनो, मी प्रवीण महाडिक आणि पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नव्या व्हिडिओमध्ये. की हा पिरियड येतो एकूणच काजूच्या मोहराचा. काजूला चांगला मोहर आलेला, मस्त काजूच्या मोहराचा वास येत असतो जंगलामध्ये. आणि आमच्याही काही काजूची झाडं आहेत, आम्ही काही वर्षांपासून लावतोय कंटिन्युअसली. तर आता आम्ही चाललोय आमच्या काजूच्या बागेमध्ये, किती काजू आलाय नाही आलाय. आणि लास्ट इयर पण मी कोकणात शिमग्या या सिरीजमध्ये आमच्या काजूची बाग दाखवलेली होती आणि चांगला रिस्पॉन्स मिळाला होता. तर आता आम्ही पुन्हा चाललोय आमच्या काजूच्या बागेमध्ये आणि बघणार आहोत आम्ही काही काजू मिळतात का, बिया मिळतात का, आणि तुम्हाला दाखवतो नक्की कशा प्रकारचं डेव्हलपमेंट झालेली आहे काजूची. आणि ही इतकी मला वाटतं 7-8 वर्ष आम्ही काजूची झाडं लावतोय, दरवर्षी थोडी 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 लावतोय. आणि नक्की काय प्लॅन आहे, हे का लावतोय आम्ही, कशासाठी लावतोय, हे मी या ब्लॉगमध्ये तुम्हाला पुढे सांगणार आहे. त्यामुळे हा व्हिडिओ पूर्ण पहा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक जरूर करा आणि चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. तर कारण आपलं चॅनल सबस्क्राईब करायला बरीच कारणं आहेत. मागच्या वर्षी 2023मध्ये आपण दोन मोठ्या ट्रॅव्हल सिरीज केल्या होत्या. एक तर जुलै ऑगस्टमध्ये आसपास आपण केली होती सोलापूर देवदर्शन सिरीज, आणि त्या सिरीजमध्ये आपण सोलापूरचे जे मोठे धार्मिक प्लेसेस आहेत, पंढरपूर, अक्कलकोट, सिद्धेश्वर महाराज मंदिर आणि त्याशिवाय धाराशिवचं तुळजापूर मंदिर, हे सगळं आपण त्या एका सिरीजमध्ये कव्हर केलं होतं. आणि त्यानंतर मग डिसेंबरमध्ये आपण malvan सिरीज केली होती. आणि या सिरीजमध्ये आपण malvan म्हणजे सिंधुदुर्ग जिल्हा कव्हर केला होताच, त्याशिवाय गोव्यातही गेलो होतो, गोव्यातले काही प्रेक्षणीय स्थळे पाहिली होती. त्याशिवाय कोल्हापूरही कव्हर केलं होतं, कोल्हापुरातले 3-4 महत्त्वाचे स्पॉट्स आपण केले होते. तर हे सगळं तुम्हाला घर बसल्या पाहायचं असतील महाराष्ट्रातील आणि देशातील प्रेक्षणीय स्थळे, धार्मिक स्थळे, तर आपलं चॅनल तुम्हाला सबस्क्राईब करायला हवंच. कारण असे हे ट्रॅव्हल सिरीज आहेत ते आज इथेच थांबणार नाही आहेत. यावर्षी 2024मध्येही अशाच चांगल्या चांगल्या ट्रॅव्हल सिरीज प्लॅन करतोय. त्यातली एक सिरीज तर ऑलरेडी प्लॅन झालेली आहे, जुलैमध्ये आहे. मे महिन्याचे ब्लॉग तर येणारच आहेत, गावाकडची मज्जा. पण त्यानंतर जुलैमध्ये खूप मोठी ट्रॅव्हल सिरीज येणार आहे, उत्तर भारतातील ट्रॅव्हल सिरीज येणार आहे. आणि ती सिरीज खूप मोठे धार्मिक प्लेसेस आहेत हिंदू धर्मातले, ते आम्ही त्या सिरीजमध्ये कव्हर करणार आहोत. आणि आता नाव सांगत नाही त्या ठिकाणांची, कारण जसे जसे हे पुढचे व्हिडिओ येत जातील तसे हळूहळू मी प्लेसेस जे आहेत उत्तर भारतातली ते मी डिस्क्लोज करत जाईन. पण ती सिरीज जर तुम्हाला पाहिजे असेल आणि एकूणच आपलं चॅनल तुम्हाला आवडत असेल, आपल्या व्हिडिओ आवडत असतील तर चॅनल सबस्क्राईब करूनच ठेवा. चला तर मग आता आपण जाऊ आमच्या काजूच्या बागेमध्ये आणि तुम्हाला दाखवतो आमच्या काजू बाग कशा प्रकारे डेव्हलप झालेली आहे, कशी सेट झालेली आहे आणि एकूणच आमचं प्लॅन काय आहे, का आम्ही एवढी वर्ष काजूची झाडं लावतोय. ओके, तर चला जाऊ काजूच्या बागेमध्ये. आता आम्ही चाललो आहोत आमची डिगोळा म्हणून भाग आहे आमच्या गावी म्हणतात त्याला, नदी किनारी भाग आहे. त्या ठिकाणी थोडीशी जमीन होती आमची, काही गुंठे, त्याच्यामध्ये काही झाडे लावलेली आहेत आणि बऱ्यापैकी मोठी झालेली आहेत. त्यामुळे आता तिकडे आम्ही चाललो आधी. आणि माझे आई पप्पा आणि बहीण हे दोघं ऑलरेडी तिथे पोहोचले असतील, कारण की ते गेले माझ्या मामाकडे आणि मामाकडून ते लोकं तिथे डायरेक्टली तिथे जाणार आहेत. आणि आम्ही आता घरीच होतो आणि आता घरून आम्ही डायरेक्ट तिकडे खाली चाललो डिगोळ्याला आणि ते आम्हाला तिथे भेटतील. तर आम्ही एकूणच बघणार आहोत तिथे किती काजू आलेत, नाही आलेत आणि कशा प्रकारे काजूची बाग डेव्हलप झालेली आहे. तर तुम्ही पाहू शकता आम्ही आलो होतो आता आमच्या काजूच्या बागेमध्ये आणि झाडं बघा तुम्ही पाहू शकता, अजून खूप मोठी नाही आहेत पण बऱ्यापैकी झाले आहेत, बऱ्यापैकी मोठे झाले, बिया वगैरे लागले आहेत. तुम्हाला दाखवतो मी काही बिया. हे बघा, हे झाड छोटंच आहे पण याला बघा बिया लागलेल्या आहेत, इकडेही लागलेले आहेत. हे बघा, मला वाटतं 2 वर्षाचं झाड असेल, जास्त मोठं नाही आहे, 2 वर्षाचं झाड असेल हे. 2 वर्ष झाले लावून. काही जुनी झाडे आहेत ते बघा, ती खूप बऱ्यापैकी पसरलेली आहेत. इकडे पहा, मोहर पण आहे, कवळा मोहर आहे, बिया आलेल्या आहेत. आणि हे बघा इकडे बघा है ना, आणि इकडे बघा या बिया बघा, या बघा. त्यानंतर इकडे एक फांदी, मला वाटतं कोणी इकडे बैल जे गुरं सोडली जातात तर ते आपला जे शिंग आहेत ती घासतात झाडांवर, या काजूच्या झाडांवर खास करून. आणि असंच एक झालेलं आहे, एक झाडाचं फांदी आडवी पडलेली आहे. ॲक्च्युली झाड जिवंत आहे अजून ते, आणि अगदी मोहर पण आहे, बिया पण आहेत, पण फांदीमध्ये चिरली गेलेली आहे. तुम्हाला दाखवतो मी.
ही बघा, दिसते का तुम्हाला? ही मध्ये इथे चिरली गेलेली आहे. ही बघा, इथे मध्ये चिरली गेलेली आहे. ही फांदी उभी आहे आणि ही आडवी पडलेली आहे. आणि या फांदीलाही मोहर आहे, या फांदीलाही मोहर आहे आणि बिया पण आहेत. हे बघू शकता. आता तर उभी करतो आम्ही, हा उभी करून ठेवतो, तर सपोर्ट लावतो, त्यामुळे आणखी जोम मिळेल त्याला. जिवंत आहे ती, मरणार नाही आहे. उलट दोन झाडं एक प्रकारची तयार झाली आहेत ती. इकडे पण बघा, हे पण झाड छोटंसं आहे, हे पण मला 2 वर्षापूर्वीच आहे. आणि मोहर बघा, चांगला सेट झाला आहे. आणि ॲक्च्युली खरं म्हणजे यावर्षी ना आमच्या भागामध्ये काजूचं पीक इतक्या प्रमाणात नाही आले आहे, पण या झाडांना खूप चांगला आहे मोहर आणि सेटिंगही चांगली झालेली आहे. ह्याचं कारण म्हणजे हा नदीच्या जवळचा भाग आहे आणि आम्ही येत होतो त्यावेळी आता इथे तुम्ही पाहाल त्या साईडला एक पर्याय आहे, जो पावसाळी पर्याय आहे, म्हणजे फक्त पावसाचं पाणी जेव्हा वाहतं आणि इथे पुढे नदी आहे, तर त्या नदीला मिळण्यासाठी हे पाणी सगळं डोंगराचं पाणी वाहून येतं या पर्यातून. आणि त्यामुळे हा भाग जो आहे इथली ही माती खूप चांगल्या प्रकारची आहे, भुसभुशीत आहे आणि मला वाटतं काजूला तशा प्रकारची माती खूप चांगली मानवते आणि म्हणूनच आम्ही या भागांमध्ये ही काजूची झाडे लावलेली आहेत. खरं म्हणजे ही ओपन स्पेस होती, लोक जागा मोकळी असल्यामुळे लोक जाण्या येण्यासाठी, गुरं चरण्यासाठी या भागाचा वापर करायचे. आणि पण आम्ही ज्यावेळी आमची ती कोडबीची जो भाग आहे त्या भागात काजू लावून झाले मोकळं आणि जागा उरली नाही, त्यामुळे आम्ही विचार केला या भागात आपण लावून टाकू, थोडी जागा भरू. त्यामुळे काही जागा भरली, काही जणांचा विरोध झाला, कारण की इतकी वर्ष त्यांच्यासाठी मोकळं रान होतं इथे आणि आता ते ही जागा आम्ही कुंपण घालून बंदिस्त केली, त्यामुळे त्यांचं काही अडतंय, त्यामुळे ऑब्व्हियसली त्यांनी विरोध केलाच असणार. पण शेवटी जमीन आमचीच आहे आणि आपल्या मराठी म्हणजे सवय आहेच तशी पाय ओढायची. हे पहा, ती फांदी ॲक्च्युली तोडलेली आहे कोणीतरी, आम्ही नसताना इथे काजू वगैरे चोरण्यासाठी, बिया चोरण्यासाठी आले होते आणि ती फांदी इथे तोडलेली आहे. ही सर्वात जुनी जी झाडं आहेत आम्ही सुरुवातीला या भागामध्ये लावली होती, ती झाडे बघा केवढी मोठी झालेली आहेत आणि त्याच्या काजूची सेटिंग बघा किती चांगल्या प्रकारे झालेली आहे. ही बघा, ही झाडे बघा, ही खूप मोठी झालेली आहेत झाडं आणि बिया बघा.
जातो.
काय?
घडी बघा, वेंगुर्ला 7 व्हेरायटी आहे ही, त्यामुळे अशा घड लागतात. वेंगुर्ला 4 मध्ये घड कमी लागतो, पण बीची साईज जी आहे ती मोठी असते.
ह्या पण काय काय जून झालं.
नका काढायचं नाही, काढायचं नाही.
40 की मग गडबडते.
इकडे बघा, हा घड बघा.
तिथे भरपूरच एका ठिकाणी.
इथेही बघा, ही बघा लड बघा, ही लड बघा. खूप चांगली सेटिंग आहे. आणि मी तुम्हाला मगाशी म्हटलं होतं येण्याच्या आधी की नक्की हे आम्ही काजू झाड कशासाठी लावतोय. ऑब्व्हियसली सगळ्यांचं उद्देश असतं की उत्पन्न मिळेल काही यातून, पण <clears throat> last year मी जेव्हा व्हिडिओ बनवला होता हा काजूच्या बागेचा, आणि त्यावेळी एक मेसेज मी दिला होता की आमच्या भागामध्ये लोक जमीन विकतायत ना, खास करून परप्रांतीयांना. आणि मी म्हटलं होतं काही दिवसांनी अशी वेळ येईल की आपलीच मोरी आणि मुताची चोरी तशीच गत होणार आहे. आणि खरंच या 1-2 वर्षांमध्ये आम्हालाही तसा अनुभव यायला लागलेला आहे. आणि तो अनुभव म्हणजे खास करून पूर्ण आम्हाला पर्सनली असा नाही, गावाला म्हणावं लागेल. कारण आपल्या या शिवराय शिमगा या ब्लॉगमध्ये तुम्ही पाहिलं असेल कशा प्रकारे देवीचं आगमन झालं होतं. 84 गाव फिरून देवी आमच्या गावी परत आली आणि त्यांची भव्य मिरवणूक काढण्यात आली आणि तिला नाचवण्यात आलं. एक अट्रॅक्शन असतं इथल्या आजूबाजूच्या गावांमध्ये, आजूबाजूच्या गावातले लोक येतात ते पाहण्यासाठी गावी देवीला कशा प्रकारे नाचवलं जातं. पण जेव्हा ही देवी 84 गाव फिरून रिटर्न येते तेव्हा शेवटचं गाव असतं आतले, आमच्या पूर्व दक्षिण साईडला आहे ते गाव. सेकंड लास्ट गाव असतं वडवली, त्यानंतर आतले, आणि आतल्यानंतर मग रिटर्न येते शेवऱ्यामध्ये, म्हणजे आमच्या गावामध्ये. पण डायरेक्टली आतल्यातून शेवऱ्यामध्ये देवीला आणलं जात नाही. तर पाटणे म्हणून एक जागा आहे, म्हणजे पर्याचंच आहे म्हणावं लागेल, पाणी असतं थोड्या प्रमाणात तिकडे उन्हाळ्यामध्येही. तर त्या ठिकाणी देवीला तिथे थांबवलं होतं आणि जे खेळे असतात त्यांना तिथे जेवणाची सोय केलेली असते. पण गेल्या वर्षी काय झालं की तो जो पाटण्याचा भाग आहे, ज्या ठिकाणी देवीला थांबवलं जातं आणि खेळांना जेवण घातलं जातं, त्या ठिकाणची जी जमीन आहे ते आतले गावातील ज्यांची कोणाची जमीन होती त्यांनी ती विकली परप्रांतीयांना, आणि ती जमीन आता त्यांनी ती कुंपण घातलं, क्लोज केलेली आहे. त्यामुळे गेल्या वर्षी त्या ठिकाणी जी वर्षानुवर्ष जी परंपरा चालू होती की पाटण्याला जाऊन खेळांना जेवण घालायचं, पुरं गाव येणार त्या ठिकाणी आणि तेही सोबत जेवणार, आणि त्यानंतर देवीला वाजत गाजत गावात आणलं जातं. पण ही परंपरा गेल्या वर्षी मोडकळीस आली होती, कारण ती जमीन परप्रांतीयांना विकली गेली. आणि त्या गेल्या वर्षी मग देवीला त्या जो रेग्युलर पायवाट आहे तिथून न आणता सडक मार्गाने आणण्यात आलं. आणि काजी म्हणून आहेत, तेही परप्रांतीय आहेत, त्यांनाही ते त्यांचा कंपाऊंड आहे, आंब्याचं कंपाऊंड आहे आणि ती जमीन ॲक्च्युली आमच्या गावातल्या लोकांनी त्यांना विकलेली आहे. तर गेल्या वर्षी त्यांनी परमिशन दिली होती. त्यांचं एक कॅबिन आहे बागेमध्ये, तर त्या ठिकाणी देवीला थांबवण्यात आलं होतं आणि जे खेळ्यांचं जेवण आहे ते तिथे घेण्यात आलं होतं. पण यावर्षी त्यांनी काहीतरी कारण पुढे केलं की घाण होते, कचरा होतो, आमच्या गेल्या वर्षी आंबे चोरले, असं काहीतरी कारण सांगून यावर्षी त्यांनी ही परमिशन दिली नाही आहे. त्यामुळे यावर्षी एखाद्या सडकेच्या बाजूला थोडी स्पेस होता, त्या ठिकाणी थांबवून खेळांना जेवणाची सोय करण्यात आली. त्यामुळे सलग 2 वर्ष जी वर्षानुवर्ष परंपरा चालू होती खेळांना जेवण घालायचं पाटण्यावर, तर ती परंपरा मोडकळीस झाली आहे. आणि याचं कारण मुख्य एकच कारण आहे, ते म्हणजे इथल्या स्थानिकांनी आपल्या जमिनी या परप्रांतीयांना विकल्या. सो जे मी गेल्या वर्षी म्हटलं होतं या ब्लॉगमध्ये, ते आता समोर दिसू लागलेलं आहे की आपलीच मोरी आणि मुताची चोरी. सो बघूया आता काय होते आता पुढे, आणखी किती लोक जमीन विकतायत आणि किती लोक हा व्हिडिओ पाहून परावृत्त होत आहेत आपल्या जमीन विकण्यापासून, बघू. तर आता इतरांचं सांगता येत नाही, पण आपल्याला जे करता येईल ते मी करणार आहे माझ्या पद्धतीने. त्याचंच एक हे उदाहरण म्हणजे हे काजूची बाग. आम्ही इतर ठिकाणी काजूची झाडं लावले आहेत, काही आंब्याची झाडं लावतो. हा दरवर्षी काही ना काही पावसाळ्यात लावत असतो झाडं. आणि हे काजूचं झाडं लावणं जेव्हा सुरुवात केली मी 7-8 वर्षापूर्वी, त्यावेळी एक विचार मनात धरूनच आम्ही ही सुरुवात केली होती की आपल्याला काहीतरी गावी पुढे करायचं आहे. आणि बरेच वर्ष विचार करतोय करतोय करतोय, कधी सुरुवात करायची, कधी सुरुवात करायची, तर यावर्षी अखेर मुहूर्त लाभतोय आम्हाला. आणि यावर्षी म्हणजे एक नवीन प्रोजेक्ट चालू करतोय मी गावी, आमच्या गावी, आणि तो म्हणजे असणार आहे कॅश्यू प्रोसेसिंगचा. कॅश्यू प्रोसेसिंग युनिट टाकतोय, मशिनरी वगैरे सगळे बुक्स वगैरे झालेले आहेत आणि एप्रिलमध्ये आमच्या घरी येतील त्या, आणि त्यानंतर आमचं प्रोसेस चालू होईल, युनिट चालू होईल. आणि त्यानंतर त्याचाही व्लॉग बनवून मी तुम्हाला समोर दाखवेन कशा प्रकारे तो प्रोसेस वर्किंग करत आहे आणि काय प्लॅन्स आहेत पुढचे, ते त्या व्लॉग्समध्ये सांगेन. सो या व्हिडिओमध्ये आपण आमच्या बागेमध्ये आलो आहोत आणि फक्त मला आमची काजूची बाग वगैरे दाखवायची नव्हती, तर एक मेसेज द्यायचा होता की लास्ट इयर मी सेम काजूच्या बागेचा व्हिडिओ बनवला होता आणि मेसेज दिला होता की आपल्या आपल्या जमिनी विकू नका, खास करून परप्रांतीयांना. आणि ॲक्च्युली व्हिडिओ बनवून मेसेज देणं खूप सोपं असतं, पण स्वतःही काही केलं पाहिजे ना त्या, आणि तसाच प्रयत्न मी यावर्षी करणार आहे. बरेच वर्ष ट्राय करत होतो, शेवटी यावर्षी ते फळास येते आणि आमचा काजूचा प्रोसेसिंग युनिट यावर्षी अखेरीस चालू होणार आहे. या एप्रिलच्या फर्स्ट किंवा सेकंड वीकमध्ये आमची मशिनरी येईल. सिंधुदुर्गामध्ये एक मशिनरी जे मॅन्युफॅक्चरर आहेत त्यांना ऑर्डर दिलेली आहे, ॲडव्हान्सही देऊन झालेली आहे. फक्त आता एप्रिलमध्ये जाऊन मशिनरी घेऊन यायचे आहेत आणि आमच्या इथे इन्स्टॉल करायचे आहेत आणि त्यानंतर मग आमचा जो प्लांट आहे तो चांगल्या प्रकारे स्टॅबिलिटी आल्यानंतर नंतर मग आम्ही पुढचा प्लॅन करणार आहोत, ज्यामध्ये वेगळी जागा घेऊन त्या ठिकाणी प्रशस्त असं फॅक्टरी म्हणूया ते उभारू आणि एकूणच सगळं जर स्टोरेज म्हणा आणि पॅकिंग म्हणा, सगळं सर्व व्यवस्था जी आहे, सगळं जी प्रोसेसिंग आहे ती त्या युनिटमध्ये करू. पण सध्या तो खर्च आम्हाला टाळायचा आहे आणि तोच खर्च आम्ही जो स्ट्रक्चर वाढण्यासाठी होईल तो खर्च आम्ही आता मशीन खरेदीसाठी आणि रॉ मटेरियल, रॉ कॅश्यू खरेदीसाठी करणार आहोत. सो हाच सांगण्याचा प्रयत्न आहे की व्हिडिओ म्हणून फक्त मेसेज देण्याचं काम करत नाही आहे मी. मी माझ्या पद्धतीने जे काही करता येईल ते करतोय. कोकणामध्ये आपण म्हणतो ना गावाकडे चला, तर गावाकडे जाण्याचा हा एक पहिली स्टेप्स म्हणावी लागेल माझ्या दृष्टीने. आणि या एका प्रयत्नामुळे काही जणांना रोजगारही मिळेल. त्यामुळे जी गावाकडून शहराकडे जाणारे जी स्थलांतर आहे तेही थोड्या प्रमाणात थांबणार आहे. काही जणांना एक दोन, सुरुवातीला एक दोन जणांना, आणि ज्यावेळी प्रोसेस युनिट वाढेल त्यावेळी 10-15 जणांना रोजगार मिळेल आणि त्यातून जे स्थलांतर आहे ते थांबणार आहे. आणि तर विश करा मला, पूर्ण फॅमिलीला, की आमचा हे जो काही प्रयत्न आहे आणि आम्ही जे काही हा युनिट टाकतो, कॅश्यू प्रोसेस युनिट, ते चांगलं चालावं, त्याला चांगलं ते सफल व्हावं. आणि ज्यावेळी हे युनिट चालू होईल त्यावेळी मी वेगळा व्लॉग बनवून त्यासाठी आणि एकूणच कसा सेटअप आहे, कशा काय काय मशीनरी सुरुवातीला आम्ही वापरणार आहोत ते आम्ही दाखवण्याचा त्यामध्ये प्रयत्न करणार आहे. तर आता झाले संध्याकाळ, सूर्य मावळत आला आहे, त्यामुळे आता आम्ही निघालो घरी. तर हा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक जरूर करा आणि चॅनल सबस्क्राईब करून ठेवा. तर पुन्हा भेटू पुढच्या भागामध्ये, तोपर्यंत जय महाराष्ट्र.